अमरावतीच्या तिवसामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरच्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. दोषी वकिलांवर सनद रद्द करण्याची मागणी. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सहा ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात झालेल्या भ्याड हल्ल्याच्या प्रयत्नाचा तिवसामध्ये तीव्र निषेध करण्यात आलाय. या घटनेचा निषेध नोंदवत दोषी वकील राकेश किशोर तिवारी यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांची वकिली सनद रद्द करण्याची मागणीही या निवेदनामध्ये सादर केला आहे आणि हे निवेदन तहसीलदार मयूर कळसे यांना दहा ऑक्टोबर रोजी देण्यात आलं आहे. देशाचे संविधान हे स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेच्या तत्वांवर आधारित असून त्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या भावनांना या घटनेने धक्का पोहोचलाय. सामाजिक न्याय, सन्मान आणि संधी समानतेचे तत्व जपणाऱ्या न्यायसंस्थेवरच हल्ला करण्याचा हा प्रयत्न म्हणजे लोकशाही मूल्यांवर झालेला आघात असल्याचंही या निवेदनात नमूद करण्यात आलंय.
वर बसलेले सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा जो अपमानजनक या वकील पेशावर असणाऱ्या माणसानं त्या ठिकाणी अपमानजनक आपलं कृत्य करून आपल्या संविधानावर हा गदा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा लोकशाहीवर गदा आणण्या
न्यायव्यवस्थेचा गौरवशाली इतिहास आणि संविधानाचं मूल्य अबाधित राहावे यासाठी अशा कृत्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी यावेळी उपस्थितांनी केली आहे.
सर्वप्रथम मी या जो आहे मनुवादी प्रवृत्तीचा निषेध करतो, कारण आपल्या देशात जे सरन्यायाधीश आहे, हा जो हल्ला झाला आहे, भ्याड हल्ला, याचा तर निषेध आहेच, पण आपल्या देशामध्ये जे आता सध्या जे चालू होणार आहे मनुवादी प्रवृत्ती, याचा पण निषेध करणं आवश्यक आहे. कारण कसं आहे का, आजपर्यंत अशा प्रकारचे कृत्य जे झालं आहे हे केव्हाही घडलेलं नाही आहे. हे फक्त आज एका वर्गाचा, विशेष म्हणजे जो दलित आहे, जो जसं आपल्या देशाचा सरन्यायाधीश आहे, त्याच्यावर हा सगळा हल्ला केला आहे. त्यामुळे आम्ही सर्व सर्वधर्मीय लोक तिवसा शहरातील या या गोष्टीचा आम्ही सर्व निषेध करत आहे. तहसीलदार आणि त- आपले जे तिवसा पोलीस स्टेशन आहे तिथे पण आम्ही जाणार आहे हे निवेदन देण्यासाठी.